नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते राजन नायर यांची सामाजिक सलोखा प्रमुखपदी निवड. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, पत्रकारिता क्षेत्रात काम करणारे, प्रत्येक गरजू व्यक्तीच्या मदतीला धावून जाणारे पिंपरी चिंचवड शहराचे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते राजन नायर यांची सामाजिक सलोखा प्रमुख पिंपरी चिंचवड शहर जिल्हा निरीक्षक या पदावर नियुक्ती करण्यात आली. सदरची निवड ही पिंपरी चिंचवड शहर जिल जिल्हाध्यक्ष कामगार नेते डॉक्टर कैलास कदम यांनी केली. या प्रसंगी पिंपरी चिंचवड शहर अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष शहाबुद्दीन शेख, राष्ट्रीय सहसचिव संग्राम तावडे, पर्यावरण विभाग राज्य उपाध्यक्ष अमरसिंग नानेकर, वरिष्ठ उपाध्यक्ष मयूर जयस्वाल, विश्वनाथ जगताप, ज्ञानेश्वर मलशेट्टी, विठ्ठल शिंदे, बाळासाहेब मुकतमल, के एम रॉय, महबूब शेख, डॉक्टर मनीषा गरुड, वहाब शेख, गौरव चौधरी, जॉर्ज मतिवे, किरण काजेकर, आशा पाटोळे, श्यामल सोनवणे, सूरज गायकवाड, प्रियांका मालशेट्टी, स्मिता पवार, तुषार पाटील, अर्चना राऊत, निर्मला खैर, अनिरुद्ध कांबळे, करीम पुनावाला, जुबेर खान, बाबासाहेब बनसोडे, इरफान शेख, विशाल कसबे, बिशप प्रदीप चांदेकर, राज राज नाडर, डेव्हिड काळे, प्रताप कुलकर्णी, पास्टर आशिष शुक्ला, लिनाज दास, आशिष क्षीरसागर आदींसह काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजन नायर यांच्या निवडीबद्दल ख्रिस्ती समाजात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.